धामणगाव रेल्वे येथे श्री छत्रपती शिवाजी चौक भर रस्त्यावर तीन व्यक्ती गायींना कारमध्ये कोंबून नेतानाचा व्हिडिओ व्हायरल झाल्यामुळे गोवंश संरक्षण समिती, गोरक्षा मंच तसेच विश्व हिंदू परिषद संघटना आक्रमक झालेल्या आहेत. धामणगाव रेल्वे श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक परिसरात यापूर्वी देखील गायींची तस्करीचे प्रकरण याआधी सुद्धा घडले आहे. तेव्हा 28 जुलै मध्यरात्री 1 ते 1:30 वाजताच्या दरम्यान पांढऱ्या रंगाच्या स्कॉर्पिओ कारमध्ये 2 ते 3 अज्ञात चोरटे दोन जनावरांना बळजबरीने कोंबत असतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. सदर घटनेची माहिती मिळताच याबाबत अनेक हिंदुत्ववादी संघटना व गोरक्षक समितीचे कार्यकर्त्यांनी संतप्त भावना व्यक्त करत आहेत. घडलेल्या प्रकाराचा निषेध करत तातडीने या कार मालकाला व चोरट्यांना शोधून त्यांच्यावर कठोर कारवाई करावी, अन्यथा आंदोलन करण्याचा इशाराही संघटनांनी दिला आहे. या गुन्हेगारांचा त्वरित शोध घेऊन कारवाईची मागणी कार्यकर्त्यांनी केली आहे.
जय श्रीराम, जय गोमाता. आम्ही धामणगावच्या प्रखंडाचे अध्यक्ष, विश्व हिंदू परिषद बजरंग दल. काल झालेली घटना धामणगावची गोरक्षाची. काल रात्री 1 ते 2 दरम्यान एक घटना झालेली आहे छत्रपती शिवाजी महाराज चौकात. तिथं काही लोकांनी येऊन स्कॉर्पिओमध्ये 2 ते 3 गायी पकडून नेल्या आहेत. त्याच्यात ताबडतोब पोलीस स्टेशन आणि कारवाई काही शासनाने याच्यावर कारवाई करावी आणि
AS news महाराष्ट्राकरिता धामणगाव रेल्वे येथून प्रतिनिधी संतोष वाघमारे.